Friend, welcome back to my YouTube channel. आप सबका स्वागत आहे, म्हणजेच तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही आलो इकडे खडकवासला, म्हणजेच माझ्या भाचीकडे. सो मी चला तुम्हाला माझी भाची दाखवतो. इकडे येऊन ये. तर ही माझी भाची आहे, तर हिच्याकडे आलोय आम्ही, कारण आज संडे, आज सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललोय तिकडे बाहेर थोडंसं फिरायला. तर सगळे तयार झाले, सागर सागर वगैरे सगळे आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही निघालोय. तर आम्ही आता तिकडे धरणावरती जाणार आहे थोडंसं फिरायला. सो हा कार्तिक, हा सागर, तर आम्ही सगळेजण आता तिकडे जाऊन फिरून मग येणार आहे. सो तुम्हाला तिकडचा व्ह्यू वगैरे सगळेच दाखवतो आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप नका करू. आणि व्हिडिओ खूप मस्त बनणार आहे व्हिडिओ. तर चला भेटूया आता, तुम्हाला मी जाताना दाखवतो तिकडे. आणि खूप भारी वाटते ह्या साईडला, कारण एकदम असं गावाकडच्या सारखं वातावरण आहे ना ह्या साईडचं, तर त्याच्यामुळे. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया जाताना. मित्रांनो बघू शकता आम्ही निघालोय आणि एवढं ऊन आहे ना, बघू शकता तुम्ही. टाइम काय झालाय रे? किती झाले?
दोन एक
हा दोन वाजलेत आणि दोन वाजता एवढं बेकार ऊन लागत आहे. आणि हे बघू शकता इकडं असं डोंगर टाईप आहे सगळं नाही का, आणि झाडी वगैरे एवढं भारी वाटत आहे ना, खूप मस्त. आणि ऊन जास्त लागत आहे. आम्हाला वाटलं इथून जवळ आहे, जवळ आहे म्हणले नाही का, म्हणून मग गाडी नाही घेतली, नाही तर आम्ही गाडीवरती जाणार होतो. तर चला आता निघालोय. सागर आणि कार्तिक पुढे गेले. शकता मित्रांनो इकडचा व्ह्यू एवढं भारी वाटत आहे ना, खूप मस्त. आणि हे बघा सागर आणि कार्तिक पुढे गेले, आम्ही पाठीमागे आहे. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे इकडे डॅमच्या इथे. हे बघा हा पूर्ण डॅम आहे या साईडला बघू शकता. आणखीन मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे काय आहे कसं आहे. तर चला या साईडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, सगळे हे डोंगर टाईप आहे असं नाही का.
तिथे नाव लिहिलं बघा खडकवासला.
इकडे एक मंदिर आहे, माहिती नाही. आणि हे बघा खडकवासला धरण डॅम, एवढं भारी वाटत आहे ना मित्रांनो. पण नाही का उन्हाचं प्रमाण खूप आहे, ऊन जास्त झालंय त्याच्यामुळे.
पुढे जाऊन दाखवा ना.
आणि तुम्हाला तिकडे पुढे गेल्याच्या नंतर आणखीन दाखवतो, पण भारी वाटत आहे. चला आणखीन तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर दाखवतो. बघू शकता मित्रांनो आज संडे असल्यामुळं खूप सारी पब्लिक नाही का, म्हणजे खूप सारे लोक इथे येतात फिरायला आणि खूप लांबून लांबून येतात लोक इथे बघायला. तो बघू शकता किती भारी वाटत आहे. आणि खूप सारे असे गाडे आहेत नाही का, खाण्याचे वगैरे, स्नॅक्स वगैरे भेटतो इकडे नाही का. हे बघू शकता आईस गोळा, रसवंती, परत हे मक्का वगैरे सगळंच भेटतं इकडे आणि खूप भारी वाटतं. हे बघू शकता आज म्हणजे नाही का संडे असल्यामुळे खूप पब्लिक आहे आणि तसं तर रोजच असेल, म्हणजे या साईडला आम्ही कसं जास्त येत नाही. रोज असते का म्हणजे? हा रोजच असते, पण अलाउड नाही बरं का आतमध्ये जायला, फक्त लांबूनच बघायचं आपण, आतमध्ये जायला अलाउड नाही. हे बघू शकता पूर्ण असं हे काय भारी वाटतं. वा, आता ही खरी मजा आहे ना पावसाळ्यामध्ये इथं बघायला सगळ्यात जास्त. आणि आतमध्ये सेक्युरिटी गार्ड वगैरे आहे, कारण अलाउड नाही आतमध्ये जायला कुठे.
दीदी दीदी आपल्या घरात आपल्या घरात
चला, आणि हे बघू शकतो इकडे ठिकाणी ठिकाणी नाही का सेक्युरिटी गार्ड ठेवले त्यांनी. असं लोक बघत बसतात नाही का, असं म्हणजे असं साईडला असं म्हणजे चटई वगैरे टाकून त्या लोकांनी असं गाडी लावलेले आहे, तर तिथे बसून असं फक्त आनंद घ्यायचा साईडला बसून असं पाण्यात वगैरे, आणि ते एक फील म्हणजे नाही का असं भारी वाटतं ना. बघू शकता खाली जायला भारी बरं का पाण्यात खेळायला वगैरे, पण जायला नाही देत ते लोक, अलाउड नाही असं आतमध्ये जायला. वा, हे बघा पूर्ण असं सेफ्टी बनवले, हे बघा असं बनवलंय, कारण रस्ता इकडनं पण छोटा आहे ना. पूर्ण पूर्ण म्हणजे नाही का सगळेच म्हणजे असं गाडे गाडे लागलेले आहेत खाण्यापिण्याचे. आणि हे बघा असं साईडला लोक बसून असतात. तर चलो, मस्त लग रहा है इधर, अच्छा लग रहा है. देखते हैं हम भी कहाँ पे अच्छा लगता है हमको बैठने के लिए. पूछते कुठे बसायचं,
पुढे चला.
कुठे बसायचं? वाव
एका जाळीमध्ये बसूया मामा, जाळी आहे पुढे.
वा वा, बघू शकता गाडेच गाडे किती सारे खायचे खायचे गाडे.
मामा असलं घ्यायचं मला, ती फुगे उडवायचं घ्यायचं मला.
असंच म्हणलं नाही का आज संडे आहे आणि असं पण आम्ही घरी बसूनच असतो ना, आज घरी तिकडे म्हणजे आमच्या घरी असतो, तर म्हणून म्हणलं की आज संडे पण आहे आणि दोघंच होतो मी आणि सागर, त्याच्यामुळं मग आलो आम्ही इकडे. तर बघू शकता कसलं भारी वाटत. जाओ गैंग, ये देखो हमारी गैंग आ रही है.
अरे कुठं बसतो?
कुठं रे आहे का?
पुढे चला की अशी जाळीमध्ये बसूया.
हम्म.
पुढे जाळी आहे.
भेटूया. व्हिडिओ कंटिन्यूस बघा, स्किप नका करू. आणि चला दाखवतो आणखीन. बघू आता आम्ही म्हणजे कुठं बसायचं ठरवतायत सगळे, त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. बाय. म्हणजे व्हिडिओ अजून पुढे कंटिन्यू बघा. मित्रांनो फायनली आम्ही डिसाईड केलोय आणि इथे बसतोय मी. हे बघा इकडनं व्ह्यू खूप मस्त वाटत आहे. आणि बघू आता आम्ही काहीतरी खायला ऑर्डर करतो, मी तुम्हाला दाखवतो. काय खायचं रे
मला मला
तुला? टिंगू. चला आता आम्ही खायला घेताना तुम्हाला. मित्रांनो भजी घ्यायचं म्हणत होते म्हणून हे बघा घ्यायला आलोय. हे पालक भजी आणि कांदा भजी दोन घेतोय आणि भेळ पण सांगितलं. आता अजून बघू काय म्हणतायत खायचं. मॅगी कितीला आहे? चला घेतल्यानंतर भेटू आपण. चालू आहे सध्या प्रोसेस. सो हे फायनली मित्रांनो आपली भजी रेडी आहे. तर चला घेऊया. पण भेळ पण सांगितले आणि हे सगळे वेट करतायत इथं माझा. फायनली आमचा गगन आलाय. ये भेळ पण आलाय आमचा. बघू शकतो. हा दिले ना साईडला. हाय कर टिंगू.
हाय.
प्लेट तरी दिले.
सागर.
Bye, sorry, hi.
Finally आमचा भेळ आलाय. तर मी आता टेस्ट करून बघतो कसं लागतं ते. क्वालिटी आहे. हा का खूप मस्त बनवलंय. खेकडा खायला या.
तिकडे ते
फ्रेंड फायनली आपला गोळा पण रेडी आहे आणि आपल्या जवळ आलेलं आहे. तर आता आपण गोळा खाणार आहे.
खोकल्याचं औषध,
काय
त्याच्यात रस्सा टाकून आणा का मामा भर.
खोकल्याचं औषध टाकलं याच्यामध्ये.
हा टाकला. तर चला आम्ही गोळा खाऊन घेतो. बघू शकता मित्रांनो, एकदम स्वच्छ असं पाणी आहे हे आणि खूप भारी वाटत आहे. एकदम थंड थंड हवा येते या साईडला. एकतर आता क्लायमेट पण असं झालं एकदम असं पावसासारखं थोडंसं, म्हणजे ऊन कमी झालंय. तर बघू शकता एकदम भारी वाटत आहे, एकदम असं समुद्र किनारी आल्यासारखं वाटत आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि त्या साईडला तो डॅम आहे, हे बघू शकता. त्या साईडला खूप सारे लोक आहेत इकडे असे बसलेले असतात सगळे लोक इथे. आणि आम्ही इकडे बसलेलो. मित्रांनो, का कार्तिकला हे घ्यायचं होतं तर कार्तिकसाठी घेतले आणि आता आम्ही निघालोय कारण ऊन कमी झाले ना त्याच्यामुळे. तर बघू शकता सागर आणि टिंगू पुढे गेलेत, मी आणि कार्तिक पाठीमागच आहे. सो चला दाखवतो तुम्हाला.
अरे बघून चला. अच्छा काय छान आहे ना, चांगला आहे काय छान.
मित्रांनो बघू शकता आता हा शेवट आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. तर हे बघू शकता इथून व्ह्यू कसला भारी वाटतोय. तर तुम्हाला इथला व्ह्यू कसा वाटला, इथलं लोकेशन कसं वाटलं, तुम्ही पण या नक्कीच तुमच्या फॅमिलीसोबत या. तर खूप भारी वाटतं या ठिकाणी. आणि आता एकदम क्लायमेट असं पावसासारखं झालंय थोडंसं, तर बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आम्हाला खूप सारं प्रेम द्या. सो चलो बाय, टेक केअर.